चमत्कार की आईने मला या कार्यक्रमाला बोलावलं. काल पाच वाजता मी सहज फोन केला आणि बाबांना अतिशय सकाळी आम्हाला सोबत मिळाले. ही ताई माझ्या आयुष्यातला एक महा महत्त्वाचा चमत्कार. नाशिकला मी आपले लातूरला गेलो, चार तास ज्यांना नेलं, पुढे हे सेवाधारी झाले. आणि म्हणून हे पुस्तक ताई, ज्यांना सात दिवस वेळ नाही, फक्त साठ मिनिटात ही व्यक्ती तप सेवा सुमिरन शिकवतं आणि आरोग्य चांगलं कसं राहील हे आपल्याला माहिती मिळतं. आणि म्हणून के डी एम सीमध्ये प्रशांत काळे साहेबामार्फत अभिनय गोयलकडे आम्ही जाऊ आणि तो कार्यक्रम राबवू. ब्राह्मण मंडळी हो, हे आमच्या बिल्डिंगची उत्सव मूर्ती आहे. यांनी जीवावर उदार होऊन आम्हाला न्याय देण्यासाठी धडपडत आहेत. आणि म्हणून मी यांनी बोलावलं नाही तरी यांच्या मागोमागं फिरत राहतो, यांचा फॅन म्हणून. तर तुम्ही हात लावत आहे त्या पुस्तकाला आणि तुम्ही ते मन लावून वाचणार हे मला आश्वासन द्या, कारण सात दिवस तुम्ही वेळ काढत नाही. ही ताई सात दिवस वेळ काढला, हिने वडिलांचं तुलादान केलं, त्यांचं वजन पाच किलो कमी झालं, त्यांचं गोळ्या बऱ्याचशा कमी होत आहेत. तर आपण तेवीसशे लोकांना के डी एम सीच्या हॉलमध्ये व्याधीमुक्त करण्याचा कार्यक्रम राबवू. एवढं बोलून मी दोन शब्द थांबवतो.